माय माऊली विचारवंतन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज देवी जागर, देवीचे गाणे भोगी. पैंजणाचा घुंगरू पायरीवर वाजलंय, का ग अंबिका तुझं नाव कसं गाजलंय. पैंजणाचा घुंगरू पायरीवर वाजलंय, का ग अंबिका ग तुझं नाव कसं गाजलंय. हौस मोठे मला तुळजापूरला जाण्याची, हौस मोठे मला ग बाई तुळजापूरला जाण्याची. भवानी आईला हळदी कुंकू ग वाहण्याची, भवानी आईला हळदी कुंकू वाहण्याची. पैंजणाचा घुंगरू पायरीवर वाजलंय, पैंजणाचा घुंगरू पायरीवर वाजलंय. का ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलंय, का ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलंय. हौस मोठे मला ग माहूरला जाण्याची, हौस मोठी मला ग माहूरला जाण्याची. बोली केली आईला लिंबू नारळाची, बोली केली आईला लिंबू नारळाची. पैंजणाचा घुंगरू पायरीवर वाजलंय, का ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलंय. पैंजणाचा घुंगरू पायरीवर वाजलंय, का ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलंय. हौस मोठे मला बाई कोल्हापूरला जाण्याची, हौस मोठे मला ग बाई कोल्हापूरला जाण्याची. लक्ष्मीला बोली केली नथ जोडवे देण्याची, लक्ष्मीला बोली केली नथ जोडवे भरण्याची. पैंजणाचा घुंगरू पायरीवर वाजलंय, का ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलंय, का ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलंय. हौस मोठे मला बाई वणीगडला जाण्याची, हौस मोठी मला ग बाई वणीगडला जाण्याची. बोली केले सप्तशृंगीला ओटी भरण्याची, बोली केले सप्तशृंगाला खणा नारळाची ओटीची. पैंजणाचा घुंगरू पायरीवर वाजलंय, का ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलंय, का ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलंय. हौस मोठी मला ग बाई बासरला जाण्याची, हौस मोठी मला ग बाई बासरला जाण्याची. बोली केले सरस्वतीला वीणा देण्याची, बोली केली सरस्वतीला वीणा देण्याची. पैंजणाचा घुंगरू पायरीवर वाजलंय, पैंजणाचा घुंगरू पायरीवर वाजलंय. का ग अंबाबाई नाव तुझं कसं गाजलंय, का ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलंय, का ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलंय. अंबा माता की जय, धनाई पुणे माता की जय.